दुसऱ्या दिवशी हळदी होती. विराटच्या घरी हळदीची सजावट. सकाळपासूनच घरात लगबग. बाहेरच्या गेटपासून फुलांच्या रांगोळ्या काढलेल्या. पिवळा, हिरवा, नारंगी झेंडू आणि पांढऱ्या मोगऱ्यांनी सजवलेले गेटवर मोठी "विराटची हळदी" अशी रंगीबेरंगी पाटी. त्यावर छोटा पिवळा फुलांचा हार. अंगणाच्या दोन्ही बाजूला झेंडूच्या आणि आंब्याच्या तोरण लावलेल्या, वरती दोरखंडावर लटकणारा लहान कंदील, पिवळी हिरवी कागदी झुंबर. मध्ये सुंदर मंडप, बांबूच्या खांबांना नारळाच्या पालवीने वळण, त्यावर फुलांच्या लांब माळा. मंडपाखाली पांढऱ्या कापडाचा चौकटीतला आसन, त्यावर पिवळं झगमगणारं कापड अंथरलेलं. हॉलमध्ये भिंतींना पिवळ्या हिरव्या कापडी पट्ट्या, मध्ये मध्ये फुलांच्या माळांपासून पडदे. एका कोपऱ्यात पारंपरिक पिवळी कलश, त्यावर आंब्याची पालवी, नारळ, झेंडूच्या माळा. दुसऱ्या बाजूला मोठा फोटो बूथ तयार, फुलांची आर्च, गेट पाठीमागे हळदी सेलिब्रेशन असा बोर्ड आणि दोन्ही कुटुंबीयांचे फोटो लावलेले. सतत ढोल ताशांचा ठेका आणि स्त्रिया हलक्या आवाजात पारंपरिक गाणी म्हणत होत्या. हळद लावा हळद. काव्या उड्या मारत सगळीकडे फुलांच्या पाकळ्या उधळत होती. स्वयंपाकघरात गोड वास, पुरणपोळी, लाडू, बासुंदीचे. बाहेर वेलकमसाठी छोटं टेबल, पाहुण्यांना आंबे, फळं, गुलाबपाणी देण्याची तयारी होती. मंडपाच्या मध्यभागी मोठं पितळेचं पात्र पाण्याने भरलेलं, त्यावर झेंडू, मोगऱ्याच्या पाकळ्या तरंगत होत्या. पात्राच्या कडेवरून लहान कंदील ठेवलेले होते. संध्याकाळी ते पेटणार होते. हळदी बसवायच्या आसनाभोवती चारी बाजूंनी उंच फुलांचे पायघड्या. फोटोंसाठी सुंदर बॅकड्रॉप. पिहूने येलो कलरची प्लेन साडी घातली होती. येलो कलरचा स्लीव्हलेस ब्लाऊज, आर्टिफिशियल नाजूक फुलांची ज्वेलरी, हलकासा मेकअप. विराट एकटकच बघत राहिला. पिहूने त्याच्याकडे नजर टाकली तर तो तिला भान हरपूनच बघत होता. पिहूने लाजून नजर खाली घेतली आणि त्याच्या शेजारी जाऊन बसली. विराट अजून तिलाच बघत होता. विराटने पण साधा एलिगंट पिवळा कुर्ता आणि पांढरा पायजमा, गळ्यात एक साधा मोत्यांचा हार, क्लीन शेव, केस व्यवस्थित सेट केलेले. विराट खूप हँडसम दिसत होता. काव्या वारंवार विचारत होती, "बाबा, मला पण हळदी लावता येईल का?" आदित्य तिला चिडवत, "हो, पण आधी मला गजरा बांधायला शिकव." आई बाबा पाहुण्यांचं स्वागत करण्यात मग्न, तर आतल्या महिला गाणी म्हणत सजावट पाहून खुश होत होते. मोठं लॉनमध्ये मांडव, दोन्ही बाजूंना सजावट, अंगणभर झेंडू मोगऱ्यांचा सुवास. दोन्ही घरचे लोक पारंपरिक पोशाखात ढोल ताशांचा ठेका वाजवत होते.
दोन्ही कुटुंब एकत्र होते. मांडवाखाली पांढऱ्या-पिवळ्या कापडाचं आसन, त्यावर झेंडू पाकळ्यांनी भरलेली मोठी थाळी, त्यात हळद होती. दोन्ही बाजूंनी पीहू आणि विराट बसलेले. काव्या उड्या मारत पुढे येते. हातात हळदीचा थाप घेत. काव्या गोड आवाजात, "मी पहिली." ती आधी पिहूच्या गालावर हळदी लावते. पीहू डोळ्यात पाणी घेत आणि हसत, "तुझ्या हाताचा हा रंग कायमचा राहावा असं वाटतंय." काव्या लगेच विराटकडे धावते आणि त्याच्या गालावरही हळदीचा ठिपका लावते. काव्या, आता दोघंही पिवळे झाले. सगळे हसायला लागले. असंच सगळ्यांनी विराट आणि पिहूला हळद लावली. स्नेहा हातात हळदी घेते विराट आणि पिहूला लावायला, पण गडबडीत तिचा हात घसरतो. हळदी थेट आदित्यच्या गालावर नाही, तर नाकावर, कपाळावर, थोडी शर्टवरही उडते. हॉलभर जोरदार हास्य पसरतं. आजूबाजूचे लोक टाळ्या वाजवतात. "वाह, काय जोडी जमली!" असं कोणीतरी म्हणत होतं. आदित्य डोळे मोठे करून हळदी पुसताना, "स्नेहा, हे काय? माझा शर्ट बघ, संपूर्ण डाग पडलाय." स्नेहा हसून, पण गोंधळलेली, "अरे, मी मुद्दाम नाही केलं, चुकून झालं." आदित्य हसत, "हो हो, सगळं चुकूनच होतं तुझ्याकडून." आदित्य अचानक थाळीतून हळदी उचलतो आणि सगळ्यांच्या नजरेसमोर स्नेहाच्या गालावर हलक्या हाताने लावतो. आदित्य मिश्किल आवाजात, "झाले आता, बरोबरी झाली." स्नेहा अवाक होते. मग नाकावर हात ठेवून खोडकर चेहऱ्याने हसते. दोघांच्या डोळ्यांना डोळे भेटतात. आजूबाजूच्या गोंधळातही तो क्षण थोडा शांत, थोडा खास वाटतो. पिहूची काकू तिचा हात हळदीनं भरून विराटकडे ढकलते. काकू खोडकरपणे, "जा, आता तूच तुझ्या नवऱ्याला रंगव." पिहू संकोचते, पण हळुवारपणे विराटच्या गालावर हळदी फिरवते. विराट हळू आवाजात तिच्या कानाशी येऊन, "हा रंग कधीच उतरू नये असं वाटतंय." विराट मग तिच्या हातावरची हळदी घेऊन तिच्या कपाळावर ठिपका लावतो. विराट, आता पूर्ण झालं. दोघांचे डोळे क्षणभर एकमेकांवर खिळलेले होते. त्या गर्दीतही पिहू आणि विराट एकमेकांत हरवलेले होते. सगळीकडे फुलांचा वर्षाव होत होता. ढोलकीचा गडगडाट, कुटुंबीयांच्या हशा, हे सगळं बघून. आई हसून मनातच, "देवा, माझ्या मुलाला असाच आनंदी ठेव. त्याचं लग्न सुखी होऊ दे." हळदीचा समारंभ संपून बराच वेळ झाला होता. सगळे आपापल्या खोलीत होते. सगळे विराटच्या घरीच थांबले होते. पिहूच्या खोलीत. रात्रीची वेळ. पिहूने शॉवर घेतला होता. पिवळसर दिव्याच्या प्रकाशात पिहू आरशासमोर बसलेली केस विंचरत होती.
किंचित ओले. चेहऱ्यावर हळदीची हलकी झाक अजूनही तशीच चमकत होती. कपाळावरून एक बटा खाली घसरली होती. ती स्वतःकडे बघत नकळत हसते. तेवढ्यात टकटक आवाज होतो. पिहू दचकून आरशातून दाराकडे पाहते. तिच्या चेहऱ्यावर एक हलकी भीती, हलका आनंद होता. पिहू हळू आवाजात, जरा थरथरत, कोण आहे? दार हळूच चरकन उघडतं. आत विराट पाऊल टाकतो. त्याच्या अंगावर साधा पांढरा कुर्ता होता, पण चेहऱ्यावर अजून हळदीचा पिवळसर रंग झळकत होता. त्याच्या डोळ्यात चमक होती. ओठांवर खोडकर हसू होतं. तो सरळ तिच्याकडे बघतो. विराट खोडकर स्वरात, नजर न हटवता, एवढी हळदी लावली की ओळखूच येत नाहीस. माझी होणारी नवरी की एखादी पिवळी परी? पिहूचा श्वास अडकतो. ती लाजते, डोळे खाली घालते आणि पटकन आरशाकडे पाहते. जणू त्याच्या बोलण्याला उत्तर न देता आपला चेहरा दुरुस्त करायला लागते. तिचे गाल लालसर झालेले होते. पिहू लाजून थोडं चिडल्यासारखं भासवत, अरे, आता तूही चिडवणार का? सगळ्यांनी पुरे करून टाकले दिवसभर. विराट तिच्या जवळच्या टेबलावर टेकतो. त्याचा स्वर अचानक मृदू होतो. डोळ्यांत खरे प्रेम दाटलेले. विराट हसत, पण शांत स्वरात, मी चिडवत नाही गं. खरंच सांगतोय. खूप सुंदर दिसतेस. क्षणभर शांतता होती. फक्त खिडकीतून येणारा मंद वारा तिचे केस हलवतो. बाहेरून काकांच्या हशीचा आवाज ऐकू येतो. खोलीत मात्र फक्त त्यांचं हृदय धडधडत होतं. पिहूचं हृदय जोरजोरात ठोठवत होतं. हात आपोआप घट्ट पकडले जातात. विराट तिच्याकडे एकटक बघतो. नजर भिडते, पण कुणालाच शब्द सुचत नाही. त्या काही सेकंदातच दोघं एकमेकांच्या जगात हरवून जातात. कसा वाटला आजचा भाग कमेंट करून नक्की सांगा आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.